गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता वाजले सकाळचे पाच. तर मला काल भाडं आलं होतं भीमाशंकरचं. तर मी आता रेडी होऊन तयार झालो आहे आणि मी निघालो आता पिकअपला. तर मित्रांनो, आपण आता आलो आहे भीमाशंकरमध्ये. तर पुण्याहून भीमाशंकरला यायला तीन तास लागतात. तर मी आत्ताच इथे भीमाशंकरमध्ये पोहोचलो आहे आणि आता मंदिर मंदिराकडे दर्शन घ्यायला जातो आहे. आमचे जे कस्टमर होते ते पहिलेच गेले आहेत तिकडं. तर आता मी त्यांच्या पाठीमागं दर्शन करायला जातो आहे नंतर गाडी वगैरे पार्किंग करून. तर असा हा भीमाशंकरचा नजारा आहे, तुम्ही पण पाहू शकता. ओके मित्रांनो, आपण आता आलो आहे भीमाशंकरमध्ये, हे तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, आता आपण बघा मंदिराजवळ आलो आहे आणि आता इथून हे जवळच आहे मंदिर आणि इथे शिड्या आहेत, बघू शकता. मित्रांनो, असं भस्म लावून घेतलं मी आता आणि आता आम्ही निघालोय मंदिराकडे. हे बघा मंदिराचा रस्ता असा आहे. आता छोट्या छोट्या शिड्या पायऱ्या आहेत आणि पुढे गेल्यानंतर मंदिर हे खोल भागामध्ये आहे. तुम्हाला मी मंदिर मंदिराचा एरिया पण दाखवणार आहे, तर तुम्ही एरिया तो पाहू शकता. मित्रांनो, आज भरपूर लाईन आहे. आज रे संडे असल्यामुळं खूप गर्दी दिसते आज. तर आम्ही आता लाईनमध्ये थांबलोय. लाईन तर आज भरपूर दिसते. आता कमीत कमी एक तास तर लागणार आम्हाला दर्शन घ्यायला आणि आम्ही आता आलो लाईनमध्ये. मित्रांनो, आज भरपूर गर्दी आहे संडे असल्यामुळं आणि मला काही लाईनमध्ये थांबायचं नव्हतं आज. तर मी जाऊन बाहेरून दर्शन करून येणार आहे. तर मी निघालो शाळेतनं चलत. मला जास्त काही वेळ असं एवढ्या लाईनमध्ये उभारणं शक्य नाही, त्यासाठी मी आता निघालो, बाहेरून दर्शन घेणार आहे मी आता आज. हे बघा मित्रांनो, भीमाशंकरचं मंदिर हे दिसते असं हे मंदिर आहे. त्याच्यामध्ये शिवलिंगाची पिंड आहे मध्ये, तुम्ही हे पाहू शकता. मित्रांनो बघा हे किती लाईन आहे. आता मला मी तर दर्शन करून आलो बाहेरच्या बाहेरून, मला भरपूर कंटाळा आला होता म्हणून मी काय दर्शन करणार नाही. आज भरपूर लाईन आहे इथं. तुम्ही बघ बघू शकता, हे शाळेची सहल आहे आणि हे सर आहेत. हे सगळं हो का पोरं बिरं बघा आहे. सर जरा हात वर करा. हे बघा हो का सर, हो का सर आमचे बघा आहे. हो का इकडे मॅडम आहेत. मॅडम कोणतं गाव तुम्ही, कुठून आलात? शिरूरून. हे मॅडम शिरूरून आले तर आणि हो का यांनी सहल घेऊन आले हो का शाळेची. हे बघा हां मित्रांनो, हाय. हे असं इथंच रोज रोज नवीन सहली नवीन काहीतरी काहीतरी येत राहतं आणि हे तुम्हाला पण बघायला हे माझ्या यूट्यूब दरम्यान बघायला भेटेल आणि तुम्ही पण इथं भीमाशंकरला दर्शन करा या. हे चांगलं ठिकाण आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आम्ही आता वापस जायला निघालोय आता. तर जाता जाता हा मित्र भेटला आणि ह्यांना म्हणलं मी, आपण दोघं सरबत घेऊ. मग आम्ही दोघं इथं सरबत घ्यायला थांबलो. हे बघा, आता मित्र भेटला, आमची दोस्ती आता पक्की झाली आमची इथून. आता आता आम्ही दोघं कुठे पण भेटलो ना <laughs> तर पुण्यामध्ये कुठे पण आम्ही एकमेकाला सपोर्ट करू आता इथून. तर हाय मित्रांनो, तर आता आम्ही परत निघालोय आता पुण्यासाठी. तर तर हे सर मला त्यांनी, हे बघा, आपल्या माझ्या ओळखीचे नाहीत नाहीत काही नाही.
हम तो
त्यांनी काल रॅपिडोला बुकिंग केली आणि त्यांनी मला फक्त एकच गोष्ट म्हणली की आम्हाला उद्या फिरायला जायचं, तुम्ही येत आहे का? तर ह्यांना मी दोष दोन गोष्टी फक्त चांगल्या बोललो, तर त्यांना मी आवडलो की बाबा हा मुलगा चांगला आहे, ह्याला घेऊन जायचं आपल्याला. म्हणून ते मला आज घेऊन आलेत आणि त्यांच्यासोबत मी आज प्रवास करतोय. मला पण आनंद होत आहे की हे मा ह्यांच्यासोबत राहून मला पण चांगलं वाटतंय. तर सर, तुमचा अनुभव माझ्यासोबत ड्रायव्हिंग करून कसं, क- मेरे साथ आपको कैसा लगा ड्राइविंग करके मेरा?
ये बहुत अच्छा लगा, ये लड़का बहुत चांगला है.
<laughs> सर, तुम्हारा क्या कहना है?
बहुत अ, ईमानदार भैया है और बहुत अच्छे से दर्शन कराते हैं.
ये पोरा चांगला आहे.
हाँ.
देखो, प्र- प्रदीप जी से हमारा कल मुलाकात हुआ और जब हमने उनको दस टैक्सी ड्राइवर में चुना तो वो ज़रूर संस्कारिक लड़का निकला और हमारे आशा के अनुरूप निकला.
हाँ.
और इनका एक मेंटलिटी ये रहता है कि अगर मेरी गाड़ी में कोई आदमी बैठा है तो वो मेरे परिवार का आदमी आदमी है और ये बिल्कुल परिवार की तरह ट्रीट करते हैं और बहुत संस्कारिक बच्चे हैं.
मेरा परिवार है.
और इनके माता पिता को मैं धन्यवाद दूंगा जो इतना अच्छा संस्कार दिया बच्चे में. तो देखो, पैसा तो सब कमाते हैं, मगर पैसे के साथ पुण्य भी कमाना चाहिए, मानव सेवा भी करना चाहिए, ये बहुत बड़ी बात है. तो मैं प्रदीप को यशस्वी का भाव- आशीर्वाद देता हूँ कि वो काफ़ी प्रसिद्ध रहे और यशस्वी हो वो और हर जगह उसे सफलता मिले.
धन्यवाद सर, तो आपने मे- मेरी बहुत तारीफ की, आपका मैं शत शत नमन करता हूँ. ओके, धन्यवाद. ओके गाइस, अभी हमारी मुलाकात होगी सर से, तो हम सर को सर को अभी हमारे वहीं पे छोड़ेंगे.
अभी हम हम लोग भोपाल से आए, हमने कभी उम्मीद नहीं किया था कि प्रदीप जैसा सज्जन आदमी मिलेगा, क्योंकि मध्य प्रदेश के लोग बड़े सीधे, सच्चे और सचरित्र हुआ करते हैं और ऐसा आदमी अगर कोई दूसरे स्टेट में मिल जाए तो ये एक सौभाग्य की बात है.
सर धन्यवाद, आपने मेरी बहुत तारीफ की, आ, इसलिए मैं आपके धन्यवाद बहुत करना चाहता हूँ क्योंकि चलो तर गाईज, तर अ, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असंच मी नवीन नवीन व्हिडिओ दाखवत जाईन. तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Okay, thank you. मित्रांनो, आता आपण आलो आहे टिंबे धरणापाशी आणि इथं जाता जाता एक अ, अ, झुणका भाकरचा बोर्ड दिसला आम्हाला आणि तिथं मला थांबावं थांबावं असं वाटलं, म्हणून ती कस्टमर सुद्धा म्हणले की बाबा इथं झुणका भाकरचं आपण खाऊता कसले, तुमच्या तुमच्याकडली झुणका भाकर कशी असते दाखवा म्हणले. तर हे आहे झुणका भाकरचा बोर्ड दिसला आम्हाला इथं आणि आम्ही इथं थांबलोय. हे बघा, पूर्ण इथं बोर्डच आहे असा. तर मुपो डिंभा खुर्द, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. इथे टिंबे धरण डि टिंबे धरण पण आहे आणि आम्ही इथं झुणका भाकर खायला आहे. बघा, बोर्ड इथं थांबलोय. तर आता मी इथं इथे हे मावशी दिसली आणि तिथे मी गाडी पार्क गाडी माझी पार्क केली आणि परत मी आता झुणका भाकर खाण्यासाठी निघालो आहे. तर आम्ही ऑर्डर पहिलीच केली आहे. आणि परत हे बघा व्ह्यू कसा आहे, दृश्य एकदम. तिकडे टिंबे धरण हे वगैरे सगळं आहे. आणि आता आम्ही झुणका भाकर खाणार आहे. आता आमचं प्लेट रेडी झालं आहे. तर आता आम्ही झुणका भाकर खायला बसलो. हे बघा झुणका भाकर बघा, हे आमचे सर पण हो का झुणका भाकर खातात. त्यांनी आहेत भोपाळचे, पण त्यांना असं काहीतरी वाटलं की बुवा महाराष्ट्रामधलं काहीतरी नवीन खावं आपण, म्हणून ते इथे जेवायला बसले. आणि ते म्हणले आमच्या तुमच्यासोबत आम्ही पण खातो आणि तुम्ही पण घ्या असं म्हणून ते आम्ही आता मस्त ताव मारायला बसलेलो आहे इथं. का हे बघा, ह्या ह्या तर सरची भावना संपली दोन मिनिटात. आणि तो काय मॅडम पण मस्त तिकडे बसलेत खात. आता तर आता आम्ही आता झुणका भाकर खातो. हे बघा अशी प्लेट आहे. तुम्ही पण टिंबे धरणापाशी कधी जातोयस, इथे एक हॉटेल आहे, तर तुम्ही तिथे पण तुम्ही पण तिथे येऊन खाऊ शकता. आता फायनली ड्रॉप झाला आहे आणि मी कस्टमरला सोडून आत्ताच सोसायटीच्या बाहेर आलो.